नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज अठ्ठावीस मार्च रोजीचा बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा गाव पातळीचा बाजार आहे. इथं काही गावातले व्यापारी आणि काही खेडेपाड्यावरचे मोजके शेतकरी आलेले असतात. आता ही जी दावण आहे ही अजित शेठ यांची दावण आहे. अं, पुढं दोन तीन व्यापाऱ्यांची दावणी आहेत, फक्त एवढेच बैल आहे यांच्याकडं. अं, गाव पातळीचा बाजार असल्या कारणाने इथलं खेड्यापाड्याचे शेतकरी जास्त करून आलेले असतात खरेदीसाठी पण. आता अजित शेठ यांच्याकडं नेहमी पंचवीस ते तीस बैल दावणीला बांधलेले असतात. आता हे पूर्ण दावण बघा तुम्ही, कमीत कमी आता या दावणीला वीस प पंधरा वीस बैल आहेत. आता काही दहा एक बैल तिकडं बांधलेली आहे, हे बघा. तर नेहमी यांच्या दावणीला वीस पंचवीस बैल नेहमी असतात. त्यांच्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहते. मार्के बशीचे स्वतः मालक असतात. जेवढं तुमच्याकडे बेणं राहतं मित्रांनो तेवढं द्यायचं आणि जोड घरी घेऊन जायची आणि हाकलून पैसे द्यायचे बाकीचे. आता जोड्या बघा तुम्ही, जोडींची क्वालिटी वगैरे बघून घ्या. आता या बघा, आता दोन मोठ्या जोड्या आलेल्या आहेत त्यांच्या दावणीला. समोरची एक दाव जोडे बघा, ही जोड बघा, याच्यामध्ये एक करदाती एक साधाती, ते जोड करदात आहे. अं, ही एक जोड बघा, हे बघा बैल तुम्ही, हे बघा एक जोड बघा आणि इकडे एक जोड बघा तुम्ही. आता एक मोठी जोड आहे, ही पण तुम्हाला आपण सोडून दाखवतोय. ही जोड पण बघा तुम्ही, हे बघा जोड बघा तुम्ही. आता जर तुम्हाला छोटे बैल खरेदी करायचे असतील, आता छोट्या जोड्या पण आलेल्या आहेत त्यांच्याकडे. हे बघा इकडे बैल आहे काही त्यांची, हे बघा. तुम्हाला जशी जोड लागणार आहे यांच्याकडून पन्नास हजारापर्यंत जोड सुरुवात आहे इथं. तर तशा मग इकडं बघा या मोठ्या मोठ्या जोड्या पण आहे त्यांच्याकडं. तर मित्रांनो आता इथे गावातले व्यापारी आहेत, अं, त्यांच्याकडं पण अं, नेहमी जोड्या आलेल्या असतात. आता त्यांच्याकडं आहेत अं, तीन एक जोड्या आहेत त्यांच्याकडं. तर तुम्हाला आपण त्या जोडींची किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत.
हा ना, बदला परत स्वतः मालक आहे हे, बरोबर आहे का?
नमस्कार दादा, कुठले आहे तुम्ही राहणार?
नमस्कार. बेटावद.
गावातले आहे का?
हा.
अं, किती बैल आहे आज आपल्याकडं?
सहा.
सहा बैल आहेत.
हा.
तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे सहा बैल आहेत.
हा.
आपल्याकडून गॅरंटी कशी राहते?
घरी जाऊन पैसे द्यायचे.
घरी जाऊन पैसे.
हा, इथं बेनसाटा काही द्यायची गरज नाही.
बरं बरं, म्हणजे आपल्याकडं पूर्ण गॅरंटीच्या जोड्या असतात.
हा, आपलं जर खरं राहिलं तर पैसे येतील घरी, नाही खोटं राहिलं तर बैल येतील.
बरोबर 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 बरोबर. आता ही जोडी आहे का?
हा.
काय किंमत वगैरे या जोडीची?
एकाहत्तर.
एकाहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
हा हा. कमी जास्त.
दाताला कशी जोड?
हा, आता पुरे होऊन राहिले.
दाताला कशी आहे दाताला? आत्ता पुरे उभं राहिले का?
हा.
तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघून घ्या. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्के बशीचे स्वतः मालक असतील, उदार जोड्या मिळणार आहे. ती जोडीची किती सांगायला आहे?
त्यांचे का?
हां,
त्यांचे एक्क्याण्णव हजार.
त्यांची एक्क्याण्णव सांगायला आहे.
हा.
ते कसे आहे दादाला?
आताच पुरे होऊन राहिले ते.
ते पण आता पुरे उभं राहिले, म्हणजे करदाती.
हा, करदाते.
आणि इकिलारी आपली का?
हा.
यांची किती सांगायला?
एक लाख पस्तीस हजार.
यांची एक पस्तीस सांगायला आहे. एक कशी आहे दादाला?
हा, सहा सहा दात आहेत दोघं.
दोघंही सहा सहा दाती. तर बघा मित्रांनो, दोघंही सहा सहा दाती बैल आहे. कामाची गॅरंटी राहील त्यांच्याकडून. अगोदर तुम्ही जोड हाकलून बघा घरी जाऊन, मग पैसे वगैरे द्या. अं, दादा तुमचं नाव काय?
बाबा पाटील.
बाबा पाटील. नंबर आहे का पाठ तुमच्याकडं?
नव्वद अकरा पंचेचाळीस साठ एकतीस.
बरं, नेहमी आपण बैल आणत असतात, कायमचे आपला व्यवहार म्हणजे व्यापार आहे.
नेहमी कायम.
तर बघा मित्रांनो, नेहमी त्यांची दावण आहे, नेहमीची दावण आहे बेटावद बाजारामध्ये. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास आपण त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. हाकलून पैसे असणारे, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास आपण नंबर दिलेला आहे, तसं तसं त्यांच्याशी फोनवरती बोलून घ्या तुम्ही. तर मित्रांनो, आपलं जातोड्या गावातले व्यापारी आहे मुस्ताक पटेल. बेटावदपासून तीन किलोमीटर अंतर आहे त्यांचं गाव. आता त्यांच्याकडं नेहमी कमी किमतीच्या जोड्या आलेल्या असतात. पस्तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार असे रेंजचे नेहमी त्यांच्याकडे जोड्या असतात. आता ही एक जोड बघा.
वस्तू आहे ना आबा, दहा वर्षांनी वस्तू आहे ना,
आपण लेणं आपली पसंत आहे
वस्तू बी ना तशी. बैल आ- आ- आबा दुसरा बैल चांगला राहता ना, मी बोलू देतो नाही.
ज्या त्या शेत माटी
हा हा अरे भाऊ दुसरा बी तुटेले रे दादा.
एकच तुटेल, एक तर चांगला नाही.
एक काम कर, आपला सौदा काय बी म्हणा, दहा हजार मग तू परत केले आणा.
त्या एक काहीच नाही.
हा, तो जुनी जोखमदारी तो
आज बी आज बी आज आज बी आई जोडील जे गाडाला दूर आहे, त्यांची जोडील गाडाला दूर आहे.
भाऊ.
गाडा भरले होता आपण मागचे.
आओ जाऊ दे आई, ब- दांड्यात बळई नको करू, ही वस्तू अलग येते.
हे साधा
शंभर लोक दाखी राहणार त्यासले.
भरले.
हम्म, नाही बाबा सर, नेमका बस्तरवर नाही वा.
वस्तू बी नाही आबा, देखा ना.
किती किंमत आहे शेठ, किती किंमत आहे जोडीची?
साठ हजार.
साठ हजार रुपये का?
हो.
तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत साठ हजार रुपये आहे.
सर्व काम चालू, आकलून पैसे.
सर्व काम चालू, हाकलून पैसे.
हा.
दादाला कशी?
सहा सात दहा दे.
फक्त सहा सहा जाती का?
हो.
तर बघा मित्रांनो, सहा सहा दात जोड आहे. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही. जोडीची गॅरंटी राहील. मार्के पैशाचे मालक असतात ते.
हो, पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहते त्यांच्याकडून. जोड वगैरे बघा तुम्ही.
इथं फिरा.
कमी जास्त होईल.
हो, कम जास्ती होणार.
बरोबर.
हट.
दिल्ला रस्ता पकडत का?
जिल्हा रस्ता रस्ता सांग मग बांध.
तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करून घ्या तुम्ही. य- यांचे कसे हो सांगायला?
यांचे पंचावन्न.
यांचे पंचावन्न.
हो.
दाताला कशी जोड?
हा, पूर्ण झाले ते, आताच पूर्ण झाले.
आता चालू पूर्ण झालेले आहे का?
हो.
याचे किती सांगायला?
सत्तावीस हजार.
याचे सत्तावीस हजार आणि या जोडीचे?
यांचे साठ हजार.
यांचे साठ हजार रुपये.
हो.
तर बघा मित्रांनो, नेहमी मुस्ताक पटेलकडं पन्नास हजार, पंचेचाळीस हजार, काही क काही वेळेचे तीस पस्तीस हजार किमतीच्या पण जोड्या आणत असतात. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर नक्की संपर्क करा. त्यांच्याकडून तुम्हाला कामाची संपूर्ण गॅरंटी राहते. अं, इथं तुम्हाला बैलगाडीला झुपून दाखवलं जाईल मित्रांनो, जोड वगैरे चेक करून दाखवली जाईल. जर कोणाला जोड खरेदी करायची असेल संपर्क करा. तर अं, मित्रांनो, गावातले व्यापारी त्यांनी जोड आणलेली आहे. मोठी जोड आहे बघा. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही. जोडीची क्वालिटी वगैरे एकच नंबरच्या क्वालिटीची जोड आणलेली आहे त्यांनी. हे बघा, जोड बघा तुम्ही.
हो, ताईचं नाव तू किती कुटुंब पूर्ण नाव. नाही.
किती किंमत आहे भाऊ जोडीची?
एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये का? तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघून घ्या तुम्ही. एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे. एक वीस सांगायची किंमत आहे. दादाला कशी करतात गॅरंटी कामाची?
करतात.
बरोबर. एकच जोड आहे का आपल्याकडं?
हा, दोन जोडे होत्यात, एक जोडी काढली मी.
एक काल विकलेली आहे का? बरं, नंबर काय आहे? तर बघा मित्रांनो, त्यांचा नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याहत्तर बावीस झिरो आठ. गावातले व्यापारी. एकवीस सांगायची किंमत आहे जोडीची. व्यवहारात कमी जास्त होईल हे सांगायची किंमत असते व्यापार बाजारामध्ये तशी.